तपोवन रोड येथील गोळीबाराच्या घटनेमधील दोन मुख्य आरोपी पुणे येथून जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. फिर्यादी प्रमोद घोडके, राहणार दत्त मंदिर शेजारी, ढवणवस्ती, तपोवन रोड, अहिल्यानगर हे डोकेदुखीची गोळी आणण्यासाठी गेले असता आरोपितांनी फिर्यादीस बोलावून तू ऋषी ढवण याच्यासोबत राहण्याच्या कारणावरून शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि भीमराज आव्हाड याने त्याच्या हातातील पिस्टलमधून दोन राऊंड फायर केले होते. सदर घटनेबाबत तोफखाना पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. वर नमूद गुन्ह्यातील तीन आरोपींना तोफखाना पोलीस स्टेशन यांनी अटक केली होती, परंतु सदर गुन्ह्यातील मुख्य सूत्रधार गुन्हा घडल्यानंतर पळून गेला होता. पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेत सदर गुन्ह्यातील आरोपीस अटक करण्याबाबत आदेश दिले. या आदेशानुसार पथक गोपनीय माहितीच्या आधारे आरोपींचा शोध घेत असताना आरोपी नामे भीमराज आव्हाड आणि राहुल सांगळे हे केसनंद, तालुका जिल्हा पुणे या ठिकाणी येणार असल्याची माहिती मिळाली. पथकाने पुणे या ठिकाणी जाऊन तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपींचा शोध घेत असताना आरोपी नामे भीमराज गेणूजी आव्हाड आणि राहुल विजय सांगळे हे मिळून आल्यानं त्यांना ताब्यात घेण्यात आलंय.